तुम्हा सर्वांचं Rupali's Kitchen कट्ट्यामध्ये मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झटपट मस्त कुरकुरीत कोळंबी फ्राय. चला तर मग रेसिपीला स्टार्ट करूयात. तर इथं मी ही कोळंबी घेतली आहे, जी सगळ्यात पहिल्यांदा सोलून पाण्याने स्वच्छ 2-3 वेळा धुवून घेतली आहे. यामध्ये मी आता घालत आहे 1 टीस्पून हळद, त्याचबरोबर आपण घालूयात 1 ते 1.5 टीस्पून मीठ. यामध्ये मी आता घालणार आहे लिंबाचा रस, तर एक अर्धा लिंबाचा रस आपण आता यामध्ये घालूयात. त्यानंतर मी आता हे स्पूननी व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. लिंबाचा रस, हळद, मीठ आपण कोळंबीला मस्त कोट करून घेऊयात. तर इथं ही हळद मीठ लावलेली कोळंबी आपण थोडा वेळ साईडला ठेवूयात आणि तोपर्यंत चटणी बनवून घेऊयात. तर इथं या मिक्सर जारमध्ये मी घेत आहे काही लसणाच्या पाकळ्या, त्याचसोबत थोडंसं आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि आपण यामध्ये घालूयात थोडीशी कोथिंबीर आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण मिक्सरमध्ये हे फिरवून ह्याची एक बारीकसर पेस्ट बनवून घेऊयात. तर इथं ही हिरव्या मिरचीची चटणी आपली तयार आहे. आता हळद मीठ लावलेल्या कोळंबीमध्ये मी घातला आहे 1 टीस्पून रेड चिली पावडर, त्याचसोबत 1 टीस्पून घरगुती मसाला आणि आता ही हिरव्या मिरचीची चटणी जी आपण केली होती ती मी आता ह्याच्यामध्ये घातली आहे. तिखटानुसार तुम्ही ती थोडी कमी जास्ती घालावी. आपण आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून आपण कोळंबीला छान हे चोळून घेऊयात. तर इथं हातानेच मी हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. हा मसाला कोळंबीमध्ये छान मुरावा म्हणून ही मसाला लावलेली कोळंबी मी एक 15 ते 20 मिनिट साईडला ठेवणार आहे. त्यानंतर इथे या प्लेटमध्ये मी घेत आहे 3 टेबलस्पून बारीक रवा, यामध्ये घालत आहे 1 टेबलस्पून तांदळाचं पीठ. रेड कलरसाठी मी इथं वापरत आहे 1 टीस्पून बेडगी रेड चिली पावडर. थोडंसं मीठ आपण यामध्ये घालूयात आणि आता हे सर्व एकत्र व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे हे व्यवस्थित मी मिक्स करून घेतलं आहे. त्यानंतर आता ही मसाला लावलेली कोळंबी आपण या रव्यामध्ये अशा पद्धतीने घोळून घेणार आहोत. तर दोन्ही बाजूंनी मी त्याला हलकासा रवा लावून घेत आहे आणि इथं त्याच प्लेटमध्ये मी साईडला ठेवत आहे. आपण आता ही कोळंबी तव्यामध्ये शॅलो फ्राय करणार आहोत. तर तव्यामध्ये जेवढी मावेल तितकीच कोळंबी तुम्ही इथं अशी घोळून घ्यायची आहे. सर्व कोळंबी एका वेळी कोट करून ठेवायची गरज नाही. तर इथे अगदी हलक्या हाताने ही कोळंबी रव्यामध्ये अशी मिक्स करून इथे मी साईडला ठेवत आहे, बिलकुल त्याला प्रेस करत नाहीये. आणि त्याचबरोबर मी गॅसवर तवा देखील गरम करायला ठेवला आहे. इथं या पॅनमध्ये मी घेतलं आहे तेल. तेल आपण पॅनमध्ये सगळीकडे स्प्रेड करून घेऊयात. गॅसची फ्लेम इथं मीडियम आहे आणि तेलही आता गरम झालं आहे. एक एक करून आपण कोळंबी यामध्ये सोडूयात. गॅसच्या मीडियम फ्लेमवर आपण ही कोळंबी दोन्ही बाजूनी मस्त कुरकुरीत शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. गॅसच्या हाय फ्लेमवर बिलकुल फ्राय करायची नाही, नाहीतर ती बाहेरून करपली जाते आणि आतमध्ये तशीच कच्ची राहते. आणि लो फ्लेमवर कोळंबी फ्राय केली की ती मऊ पडते. अगदी कमी तेलात मस्त कुरकुरीत अशी ही कोळंबी बनते. कोळंबी शिजायला जास्ती वेळ बिलकुल लागत नाही. मीडियम फ्लेमवर 5 मिनिटेही खूप पुरेसी आहेत. आता दुसऱ्या बाजूनी आपण हिला पलटी करून घेऊयात आणि दुसऱ्या बाजूनी मस्त कुरकुरीत भाजून घेऊयात.
तर अशा साध्या सोप्या पद्धतीने कोळंबी फ्राय तुम्ही पण एकदा घरी नक्की बनवून पहा आणि ती कशी झाली हे मला आवर्जून सांगा. तुम्हाला आजची ही रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि त्याचबरोबर Rupali's Kitchen Katta channel subscribe केला नसेल तर तोही सबस्क्राईब करा. तर इथं आपली ही कोळंबी मस्त कुरकुरीत फ्राय झाली आहे. आपण आता ही सर्व करायला घेऊयात. खूपच टेस्टी आणि खायला मस्त कुरकुरीत अशी ही झाली होती. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच मस्त रेसिपीजसोबत. तोपर्यंत bye bye and take care.